पाण्याचा प्रेशर चेक करण्याच्या बहाण्यानं आणि महिला एकटी घरात असल्याचं पाहून तरुण भर दिवसा घरात घुसला. तरुणानं लष्करी जवानाच्या पत्नीला चाकूचा धाक दाखवून सुमारे 4 लाखांचे दागिने लुटले. पळून जाण्यापूर्वी संशयित तरुणानं बाळाला ठार करण्याची धमकी देत महिलेचे अर्धनग्न फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी दिल्याचं समोर आलंय. ही घटना देवळाली कॅम्पमध्ये 23 तारखेला दुपारी 2 वाजेदरम्यान घडली आहे. सुशील अनिल ठाकूर, वयवर्ष 21, हरिधाम अपार्टमेंट, संसारी गाव असं संशयित तरुणाचं नाव आहे. या गुन्ह्याचा समांतर तपास शहर गुन्हे शाखा युनिट 1चे पथक करत असताना अंमलदार प्रशांत मरकड आणि युनिट 2चे अंमलदार गुलाब सोनार यांना संशयित राका कॉलनीत असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 2चे सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, मुख्तार पठाण, गुलाब सोनार, सुनील खैरनार यांनी राका कॉलनीतील स्वामिनी कॉस्मॅटिकजवळ सापळा रचून संशयित सुशीलला अटक केली. त्याच्या अंगझडतीतून रोकड आणि मोबाईल असा 1,36,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलिसात विनयभंगासह जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.